देवळालीत सेंट पॅट्रिक रोडवर बिबट्याचे दर्शन. देवळाली कॅम्प येथील धोंडी रोड मार्गावरील सेंट पॅट्रिक शाळेजवळ गेल्या 4 दिवसांपासून बिबट्याने मुक्काम ठोकलेला असून विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. गेल्या महिन्यात याच ठिकाणी बिबट्या दिसून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी वनविभागाने तातडीनं पिंजरा लावला असता बिबट्या जेरबंद झाला होता. मात्र गेल्या 5 दिवसांपासून सेंट पॅट्रिक शाळेजवळ असलेल्या मुख्य रस्त्यावर बिबट्या वाहनांना रस्ता ओलांडून जात असल्याचे एका वाहन चालकाने मोबाईलमध्ये हालचाली कैद केलेल्या असून ती क्लिप सोशल माध्यमावर व्हायरल झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. वनविभागाने या ठिकाणी तातडीने पिंजरा बसवण्याची मागणी नागेश देवडिगा, सुरेश शेट्टी, पवन गजरे, मनोज कनोजियासह नागरिकांनी केली आहे. वनविभागाने लावला पिंजरा. शहरातील धोंडी रोड आणि सेंट पॅट्रिक रोडवर अनेक नागरिकांना रात्रीच्या वेळी बिबट्याचे दर्शन झाल्याने तसेच सेंट पॅट्रिक शाळेच्या सुरक्षा रक्षकांना बिबट्याचे दर्शन झाल्याने याची दखल घेत वनविभागाने सेंट पॅट्रिक शाळेच्या भिंतीला लागून एक पिंजरा बिबट्याला जेरबंद करण्यासाठी लावला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.